आता आमचा पचका झालाय. आम्ही पास काढून आमचा काय फायदा नाही झाला. शौर्य दिन असल्यामुळे सगळे बस फुल झाले.
पहिल्या मानाच्या गणपतीचं दर्शन घ्यायला चाललोय. तर गाईज, आज आहे फर्स्ट जानेवारी, म्हणजेच वर्षाचा पहिला दिवस. Hey guys, welcome back to a new vlog. तर आता वाजलेत सकाळचे सहा आणि मी उठलो साडेपाचला. हे आपला छोटू डॉन कुठे गेला? ए छोटू डॉन, ए ए, इकडे. सकाळपासून नुसतं कुई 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 करतंय. मला उठवून टाकलं. पहिले तीन वाजता उठवलं, नंतर उठवलं साडेचारला आणि आता उठवलं साडेपाचला. तर गाईज, आज आहे फर्स्ट जानेवारी, म्हणजेच वर्षाचा पहिला दिवस. तर तुमच्या परिवाराला माझ्या परिवारातर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इकडे चल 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 ये. आपल्या डॉगीचं काय नाव ठेवायचं हे कमेंट करून नक्कीच सांगा, त्याचं नाव ठेवू आपण. चल. रात्री एवढं कुई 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 करतंय हे. पहिल्या दिवशी काहीच केलं नाही, मला वाटलं शांत राहील, आणि आता नाटकं दाखवायला सुरुवात केली यांनी. बघा खेळते. तर मी आहे ना आता इथं चूल लावतो. चूल रेडी झाली आपली. हे बघा, हे काटतं, हे वळतंय. रॉके चल ये, चल चल ये ये. तर फायनली गाईज आता सात वाजलेत, उजडलंय मस्त. हे माझ्या मागं मागच येते. Second second place, second place, second place, second second. तर गाईज, मी आहे ना आज नवीन वर्षाचं पहिलं चॅलेंज ॲस्पेक्ट केलंय. मी आजपासून कंटिन्यू ब्लॉग टाकणार आहे. आज पहिला दिवस आहे नवीन वर्षाचा, तर आजपासून आपले कंटिन्यू ब्लॉग येणार आहेत. आमच्या इथं तर लई थंडी आहे, तुमच्या इथं आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. इथं आपलं रॉकी, बस बस.
चल हे रॉकी बाजूला,
मम्मी इथं गरम गरम चहा घेऊन आली. ठेव खाली,
तोंड घालल ते.
कुठे ठेव, माझा हात खराब आहेत. क्या बोलना चाहोगे नए साल का?
कुछ नहीं, इसको संभालो, बाकी कुछ नहीं.
अरे अपने ऑडियंस को बोलो नए नए साल के हार्दिक शुभेच्छा.
ए, हाँ उसको. <laughs> हाय गाइस, आप सभी को नए साल की शुभकामनाएं.
बोल.
अरे सांग ना, हा इकडं.
अय ए ए गप. हा बोल मार बोल.
खाली.
तर गाईज मम्मी इथं मस्त चहा पिते. ए ए ए ए रॉके अरे अरे बोल
चला, नवीन वर्षाची नवीन सुरुवात चहाने.
आता बोल.
चीअर्स.
आम्ही नवीन नवीन रॉकी आणलाय नवीन वर्षात. दाखव.
गेला तिकडं. <laughs> आता मस्त उजडलंय, आता काही टेन्शन नाही. सकाळी सकाळी लय थंडी वाजत होती.
चल.
मम्मी सोबत मस्त खेळत हे. संडास करणारे बहुतेक हे. नाटक दिसतंय याचं मला, कारण की दोन वेळा मुतलं. बघ बघ बघ, आहे का मुतलं? तुला दीदी रांगोळी काढत आहेत.
ते गोल पाहिजे होतं रे.
झोपला यो. फायनली छकीची अर्धी रांगोळी झाली इथं.
नीट नाव घे.
छकुली दीदीची नवीन नवीन छकुलीचं नवीन नाव, नवीन वर्षाचं नवीन नाव हेमा मालिनी.
हेमा मालिनी.
ए हेमा मालिनी मस्त आहे. छकुलीचं हेमा मालिनी नाव मस्त आहे ना?
हेमा मालिनी.
मालिनी.
यशवंत हो, मोठा माणूस हो.
बस बस, मला मला करायला हसायला तिथं. हेमा मालिनी, हेमा मालिनी, हेमा मालिनी,
द्या मारीन बघ तुला आता. माझी मग नको खातो.
हेमा मालिनी मस्त रांगोळी केली. छकुली हॅपी न्यू इयर म्हण ना आपल्या लोकांना. बोल मग.
Hi guys, happy new year,
चहा पिला का?
इकडे बघून म्हण की.
happy new year.
मी पण चहाच करते.
बोल
Hi guys, माझी रांगोळी झाली आहे. कशी कशी आहे कमेंट करून सांगा.
इकडे चल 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 ये ये चल ये घे चल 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 खा खा. पाऊस र इकडे ये. आता आम्ही फायनली आहे ना मनपा म्हणजे इथं मनपा भवन पाशी उतरलोय. आता चाललोय दगडूशेठला. तर तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा. Let's get started.
चलो. आता आम्ही ना पहिल्या मानाच्या गणपतीचं दर्शन घ्यायला चाललोय.
पास काढला का यांनी?
चलो. सरक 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 सरक.
मग ते वेगळाच लागायला.
पी
वेगळा आहे रे तो.
शंभर रुपये दर्शन घ्यायचं का? चला ये पुढे, तू माग वय बर.
ए, तुम्ही
दिसले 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 का? घ्या दर्शन. आता आमचं फायनली दर्शन झालंय. आम्हाला आमचे फ्रेंड भेटलेत बसमध्ये आणि त्यांच्या मिसेस आहेत. आता आम्ही चाललोय तुळशी बागेत, यांना खरेदी करायची आहे. आता आम्ही इथं बँकेत पैसे काढायला आलो तर पैसेच निघत नाही. दोन वेळा ट्राय केलं, एकदा बी पैसे निघत नाही. तिकडल्या पेटीएम मध्ये करा बरं. अहो नाही, काहीच नाही. काय ते तिथे? हम्म इकडं काय नाही वर हेच आहे. हा राव,
अगं बाहेर कुठं बसते मम्मी?
कॅमेरा अलाउड आहे का नाही इथं? चला पुढे. आता आमचा पचका झालाय. आम्ही पास काढून आमचा काय फायदा नाही झाला. शौर्य दिन असल्यामुळे सगळे बस फुल झालेत. ए प्रभू, छे तिकीट आहे बरोबर लिहिलो. किल्ले आमचे सहा तिकीट झालेत फायनल. तर आपलं तिकीट नसतं लिहिलं ना, आपण इथंच अडकलो असतो. <laughs> लय बेकार झालं भाई आज, लय बेकार स्कॅम झाला, स्कॅम. ट्रेनदा बसतोय तुम्ही? किती वेळा बसताय ट्रेन मध्ये?
First time, first time.
जा याला. ओय, हे बघ, अरे लय भारी हा. इथं थांबायचं का?
हा ना, आम्ही पहिली बस पकड, अं, पहिली मेट्रो पकडली, आता दुसऱ्या मेट्रो चाललोय परत खाली. या पायऱ्यान चाललोय नाही का, ते खाली आपाप जातात ना, त्या पायऱ्यान चाललोय. तर अं, कसा वाटतोय तुम्हाला blog interesting? Like share subscribe करा. चलो चलो. हो. भीती वाटते, लय भीती वाटते. उतरायचं कसं, उतरायचं कसं? आम्हा आता आम्ही उतरतो. काय नाही एवढी भीती वाटते, पण काय नाही वाटत. तर तिथं कसं लय <laughs> ओय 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 <laughs> ओय.
तिकीट पकड ना.
Pune is the best. Finally घरी आलोय. या नवीन वर्षाचा पहिला दिवस लय भारी गेला. फुल दमलो गिमलो. मग काय म्हणते मम्मी?
भूक लागली म्हणा आता, जेवण नाही काय नाही. हा केवढूसा चेहरा झाला तो फिरून फिरून.
आम्ही काय नाही, मस्त नाश्ता गिश्ता करून आलो. आणि हे बघा आमचा सिम्बा कसा झोपलाय.
सिम्बा म्हणा त्याला, रॉकी म्हणण्यापेक्षा सिम्बा म्हणा.
मी बाहेर गेलो की एवढं ओरडत होतं, एवढं ओरडत होतं, काय ते पार कटाळलं. पप्पान पॅक करून ठेवलं होतं त्याला. मग मम्मी आता झोपलं ते दूध गीत पिऊन. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. माझ्या व माझ्या फॅमिलीतर्फे तुम्हाला तुमच्या परिवारास नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तोपर्यंत बाय.